नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी कमळगट्ट्याची माळ आपण दुकानाहून आणल्यानंतर सिद्ध कशी करायची आहे, स्थापना कशी करायची आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कमळगट्ट्याची माळ आपण आपल्या देव्हारामध्ये का ठेवावी आणि ती श्रीयंत्रावर का ठेवायची असते याचा सविस्तर व्हिडिओ मी एक माझ्या चॅनलवर अपलोड आधीच केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की चेकआउट करून घ्या. आणि चला आता ही आपण पूजा बघूया कशी सिद्ध करायची आहे. कारण कोणतीही देवाची वस्तू असू दे, मग ते देवाची मूर्ती, निरांजन किंवा माळी काहीही असू दे, ते आणल्यानंतर आपल्याला त्याचं सिद्ध करावे लागते, शुद्ध करावं लागतं. कारण दुकानामध्ये पाहताना बरेच लोकं त्याला हात लावतात आणि त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळं धुवून स्वच्छ करून सिद्ध करणं गरजेचं असतं. त्यामुळे आता ह्या ही जी माळ आहे कमळगट्ट्याची ती आपल्याला भिजवायची नसते, त्याला पाणी नसतं लागून द्यायचं. त्यामुळे मी इथं धुतलेली नाही आहे, अभिषेक वगैरे केलेला नाही आहे. डिरेक्टली मी काय केलेलं आहे, एका छोट्या वाटीमध्ये मी गोमूत्र घेतलेलं आहे, थोडंसं पाणी मी मिक्स केलं आहे त्यामध्ये आणि ते फुलाच्या साहाय्याने मी असं शिंपडून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दिसलंच असेल तुम्हाला. ही प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ सुका कपडा घ्यायचा आहे, देवाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पूर्ण अशी माळ पुसून घ्यायची आहे. आपल्याला दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कारण धूळ वगैरे लागलेली असते, बऱ्याच जणांनी हात लावलेला असतो. तर अशी पुसून घ्यायची आहे पूर्ण माळ. त्यानंतर हे तामण पण मी पुसून घेतलेलं आहे, कारण ह्याच्यावर आपण ह्याच्यामध्ये गोमूत्र शिंपड शिंपडलेलं होतं माळ ठेवून, त्यामुळे ताम्हण पण मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, सुक्कं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत ह्या तामणामध्ये ही पुसलेली स्वच्छ केलेली माळ ठेवायची आहे. त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. हे सगळं करताना आपल्याला म्हणजे सुरुवातीपासून निरांजन लावल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला देवीचा मंत्र बोलायचा आहे, जप करायचा आहे. कोणताही मंत्र देवीचा बोलू शकता किंवा भगना भगवान विष्णूंचा मत मंत्र बोलू शकता. हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक फूल पण आपल्याला वाहायचं आहे. लाल फूल असेल तर अजूनच छान, कारण लाल फूल कमळ देवीला आवडतं आणि कमळगट्ट्याची वा माळ म्हणजे जिवंत लक्ष्मी मानलं जातं, त्यामुळे लाल फूल असेल तर खूपच छान, देवीला लाल फूल आवडतं. त्यानंतर आपल्याला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे.
ओम महालक्ष्मी देव्यै नमः. ओम महालक्ष्मी देव्यै नमः.
जसं आपण देवांना ओवाळतो, हे पण देवी देवच मानलं जातं, त्यामुळे मग आपण ह्याला पण ओवाळून घ्यायचं आहे अगरबत्तीने. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं आपण धूप वगैरे लावलेलं असतं किंवा अगरबत्ती लावलेली असते, त्याच्यावर आपल्याला धुपवून घ्यायचं आहे. धुपवून घ्यायचं आहे अर्थ म्हणजे आपण आता मी इथे बघा धूप लावलेला आहे याच्यामध्ये, तर त्याचा जो धूर येतो त्याच्यावर आपल्याला ही माळ धरायची असते, म्हणजे धुपवून घेणं याला म्हणतात. तर ही प्रोसेस करणं पण इम्पॉर्टंट आहे. तर माळ आपल्याला धुपवून घ्यायची आहे. त्यानंतर माळ धुपवून झाल्यानंतर आपल्याला आता सिद्ध करायची आहे ही माळ, त्याच्यावर मंत्र बोलून. तर एकशे आठ मण्यांची ही माळ आहे, तर एकशे आठ वेळा आपल्याला एक देवीचा मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून ही माळ सिद्ध होणार आहे. तर तो मंत्र काय आहे मी ते तुम्हाला सांगते.
ओम स्वर्णावती महाभगवती कमरूपिणी मम समस्त कार्य सिद्धी करी करी श्रसीमित द्रव्यप्रदाये स्थिर लक्ष्मी नमः. तर हा जो मंत्र आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतेच, नक्की चेकआउट करून घ्या तुम्ही. तर हा मंत्र बोलून एकशे आठ वेळा बोलून आपल्याला ही माळ सिद्ध करून घ्यायची आहे. माळ सिद्ध झाल्यानंतर आपल्याला अशी त्याची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. श्रीयंत्रावर ठेवायची आहे ही माळ. श्रीयंत्र नसेल तर लक्ष्मी मातेसमोर किंवा अन्नपूर्णा मातेसमोर माळ तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही माळ दुकानातून आणल्यानंतर आपल्याला सिद्ध करून अशी अशा प्रकारे स्थापना करायची आहे. आणि श्रीयंत्र सॉरी कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरच का ठेवावी, ती आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये का ठेवावी याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर चला आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.